नमस्कार. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 40 उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ, निवडणूक निर्णय अधिकारी उस्मानाबाद, स्वीप कक्ष तुळजापूर अंतर्गत आपल्यासमोर सादर होत आहे मतदान जनजागृती गीत. या गीतासाठी प्रेरणा देणारे आमचे अधिकारी वर्ग आहेत श्रीमती इनामदार मॅडम, गटशिक्षणाधिकारी, गटशिक्षण कार्यालय तुळजापूर, अणदूर बीटचे विस्तार अधिकारी तात्यासाहेब माळीसाहेब आणि या गीताचे गायक आहेत आदरणीय श्री सतीश महामुनी सर. या गीतासाठी साथ देणारे व टाळ वाद्य वाजवणारे महाराष्ट्र शिक्षक संघाचे राज्य उपाध्यक्ष आदरणीय श्री लालासाहेब मगर साहेब. यानंतर हार्मोनियम वादकासाठी आहेत प्रकाश राठोड सर, ढोलकी वादक आहेत संजय गायकवाड सर आणि मी स्वतः अशोक चव्हाण सर. आपल्यासमोर सादर होत आहे मतदान जनजागृती गीत.
हे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन. हे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान.
नको प्रलोभने, नको कुणाचा दबाव, नको कशाची ही सक्ती, नको करू भाव,
नको कशाची शक्ती, नको करू भाव.
नको घेऊ मताचे पैसे, का उगाच लाचारपण, कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान.
कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान.
हे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन. हे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन.
कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान.
आला बघा उत्सव आपल्या लोकशाहीचा, सहभाग नोंदवूया आपुल्या हक्काचा.
सहभाग नोंदवूया आपुल्या हक्काचा.
ठेवा हातात लेखा, आधी करा मतदान, कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान.
कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान.
हे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन. हे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान.
कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान.
मतदार बंधू भगिनी, हाक माझी ऐका, 7 मेला मतदान आहे बर का.
7 मेला मतदान आहे बरं का.
करा निर्धार हा, सोडू नका हो हा मोका. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान.
कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान.
हे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन. हे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान.
कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान.